ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी.
श्री साई सोलार, आजचं भविष्य उज्ज्वल करूया सूर्याच्या किरणांनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी श्री साई सोलार, एक आधुनिक उपाय तुमच्या ऊर्जेच्या गरजांसाठी. आमचे कामे सोलार, सीसीटीव्ही कॅमेरे आणि इन्व्हर्टर बॅटरी.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
सौर ऊर्जा म्हणजे शाश्वत ऊर्जा. घर, व्यवसाय किंवा शेत कुठेही असो, आम्ही तुम्हाला देतोय शंभर टक्के दर्जेदार सोलार सोल्युशन. श्री साई सोलार, तुमच्या समाधानाची हमी. संपर्क नव्याण्णव साठ ब्याऐंशी पंच्याण्णव एकाहत्तर. आताच कॉल करा आणि आपल्या ऊर्जेच्या समस्यांवर सोलारचा प्रकाश टाका. श्री साई सोलार, तुम्ही स्वप्न पहा, आम्ही ते साकार करू.
घे ममता मायेची रे सोबतीला.